ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री सार्थ एकनाथी भागवत अध्याय तेविसावा श्लोक एकोणीस चे निरूपण मी सांगत आहे. मूर्ख असो की पंडित असो, जे कोणी द्रव्यसंचय करतात त्यांच्या ठिकाणी हे पंधराही अनर्थ अवश्य उत्पन्न होतात. पैसा किंवा द्रव्य ह्यांचे केवळ नाव मात्र अर्थ आहे, परंतु एरवी पाहिले तर तो मूर्तिमंत अनर्थ आहे. ह्याकरिता जे स्वहितेच्छू हरिभक्त असतील त्यांनी निश्चय करून अर्थाचा त्याग करावा. ज्याप्रमाणे माशी कधी बोळ हुंगीत नाही किंवा ढेकूण जसा तेलापाशी येत नाही किंवा वाळवी जशी अग्नीला लागत नाही, त्याप्रमाणे जो द्रव्याला शिवत नाही किंवा ज्याप्रमाणे अग्नीमध्ये मीठ पडले असता ते फडफडून बाहेर पडते, त्याप्रमाणे मोक्षाच्या इच्छेने जो आपले द्रव्य तत्काळ टाकून देतो तोच स्वहितेच्छू हरिभक्त होय. आपण बचनाग तोंडात घातला असता तो क्षणभर गोडपणा दाखवितो, पण परिणामी मृत्यू आणतो. त्याप्रमाणे अर्थ हा अनर्थास कारण होतो. ह्याकरिता ज्याला मोक्ष पाहिजे असेल त्याने हातामध्ये द्रव्य घेऊ नये. काया वाचा मने करून खरोखरच द्रव्याचा त्याग करावा. सर्व प्रकारचे भेद अर्थापासून उत्पन्न होत असतात असे पूर्वी सांगितलेलेच आहे, परंतु श्रीकृष्ण ते पुन्हा पुन्हा स्पष्ट करून सांगतात. श्रीकृष्णार्पणमस्तू.